आई मला म्हणाली होती की काय सांगू ममता, तुझी आठवण आली की फक्त पाना फुटायचा बाकी असायचा. आणि माईंचं त्यांच्या लाईफमधलं काय योगदान आहे ते सांगतात आणि मी नुसतीच बघत राहते. मला असं वाटतं की अजून किती आई शिल्लक आहे जी मला अजून माहीतच नाही आहे. माझी आईच विद्यापीठ होती, मी तर म्हणते.
खरंय.
सगळे विषय तिथे शिकवले गेले. काय काय समजावून घेऊ, तुम्हीच घ्या समजून मला, एका दिवसासाठी माझी आई द्या आणून मला.
नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. महिला दिन आहे आणि महिला दिनाच्या निमित्ताने अनेक कर्तृत्ववान महिलांशी आम्ही तुमचा परिचय करून देतो आहोत. मला आठवतं एकोणीसशे शहाऐंशी बहुधा ते वर्ष होतं आणि माझं सगळं कुटुंब एकत्र जमलेलं होतं. तेव्हा टी व्ही मोजक्या लोकांच्या घरात होते आणि एक नऊवारी नेसलेली, मोठं असं कुंकू लावलेली आणि एक बाई सारखा पदर सांभाळत, नऊवारीचा डोक्यावरचा डोईवरचा तो पदर ढळू न देता अस्खलितपणे तिच्या मनातलं काहीतरी बोलत होती. खरं म्हणजे तेव्हा नवीन नवीन दूरचित्रवाणी हे माध्यम आलेलं होतं आणि चमक दमक पाहायला लोकांना कदाचित आवडत असलं असावं, पण त्या बाईंनी अक्षरशः एक पाच मिनिटात आमच्या सगळ्या कुटुंबाला काबीज केलं. मग कोण आहेत त्या? कारण कार्यक्रम मधूनच सुरू झालेला होता आणि त्या इतक्या मनापासून बोलत होत्या की ह्या कोण आहेत, ह्यांना कधीतरी भेटायला हवं असं वाटायला लागलं. तेव्हाचा जमाना हा इंटरनेटचाही जमाना नव्हता की गुगल सर्च करावं वगैरे वगैरे वगैरे. पण नंतर कळलं की त्या सिंधुताई सपकाळ होत्या आणि नंतर अनेकदा सिंधुताईंना भेटण्याची मला प्रसंग आला. माई जरी आज सिंधुताई नसल्या तरी त्यांची कन्या ममता ताई आहेत, ममता सिंधुताई सपकाळ, ज्यांनी त्यांचाच वसा त्यांचाच वारसा पुढे सुरू ठेवलेला आहे. त्यांनाही प्रेमाने माई म्हणतात. माई, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
Thank you so much, thank you so much.
एक म्हणजे ना, तुमचं आयुष्य सुद्धा वेगळं आहे. म्हणजे जसा माईचा एक संघर्ष होता, आईचा, तुमच्या आईचा जो संघर्ष होता तो एक वेगळ्या तऱ्हेचा होता. तुमचा जन्म झाल्यानंतर म्हणजे त्यांनी असं झालं की त्यांनी अनेक लेकरांना कवटाळलं, पण तुम्हाला जाणीवपूर्वक त्यांनी वेगळं ठेवलं. तुमच्या मनात तेव्हा मानसिक आंदोलनं नेमकी काय असायची? तुम्हाला कधी असं वाटायचं का की अरे नाही, आईजवळच राहूया?
खूपदा मला हे विचारलं जातं की माईने तुम्हाला लांब ठेवलं, इतर मुलं माईंनी जी अनाथ मुलं होती ती जवळ केली, तुम्हाला कधी माईंचा राग नाही आला का, तुम्हाला कधी तक्रार नाही करावीशी वाटली का?
हम्म हम्म
तर खरं सांगते, त्या काळात मी ना माईंचा राग केला ना कधी तक्रार केली, कुणास ठाऊक, पण माझ्याकडनं तसं कधीच घडलं नाही.
हम्म हम्म
म्हणजे अगदी अलीकडची घटना एक चौदा पंधरा सालची, दोन हजार चौदा पंधरा सालची, की दिल्लीवरनं एक स्क्वॉड आलं होतं माईंची मुलाखत घेण्यासाठी आणि त्यांनी तेव्हा मला विचारलेलं की तुम्हें कभी गुस्सा नहीं आया आपको, कभी माई ने आपको दूर रखा है?
हम्म
म्हटलं नहीं आया, क्योंकि मुझे लगता है कि वो शायद हम दोनों की स्क्रिप्ट ही ऐसी बनी होगी जब ऊपर वाले ने लिखा होगा हमारी स्क्रिप्ट, तर आई मुलीला ज्या ठिकाणी ठेवेल त्या ठिकाणी मुलगी राहणार आहे. मुलगी अजिबात तक्रार करणार नाहीये आणि आईच्या कार्यामध्ये कुठेही अडथळा बनणार नाहीये. आमची स्क्रिप्ट अशीच होती, त्यामुळे आम्ही तसंच जगलो. पण जेव्हा मला मुलगी झाली आणि मी आई झाले तेव्हा दोन गोष्टी मला प्रकर्षाने कळाल्या की तिच्यापासून लांब राहिल्याने एक आई म्हणून तिने काय गमावलं आणि एक मुलगी म्हणून माझ्याकडनं काय मिस झालं, ह्या दोन गोष्टी मात्र मला तेव्हा कळाल्या.
हम्म. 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 मग ते बालपण आठवतं का की म्हणजे जेव्हा कधीतरी जेव्हा कळायला आलं, पहिली समज आली ज्याला म्हणू आपण, तेव्हा अचानक आपण दगडूशेठच्या त्या ट्रस्टमध्ये होता, कुठे होतात तुम्ही, आणि जेव्हा कळलं की अरे मग भेटीगाठी व्हायच्या का, कशा व्हायच्या, किती व्हायच्या?
हां, मला ना आईसोबत राहता नाही आलं कधी. म्हणजे माझं लहानपण सगळं महानुभाव पंथाच्या मंदिरात गेलं.
हम्म.
माझी पहिली अमरावती, प्रॉपर अमरावतीमध्ये गेली महानुभाव पंथाच्या मार्गामध्ये. मी दुसरीला फैजपूरला होते, मी तिसरीला अकोला जिल्ह्यामध्ये होते, मी चौथी पाचवी परत फैजपूरला होते, मी सहावीपासून मग पुण्यात आले.
हम्म.
म्हणजे आईने जिथे ठेवलं तिथे तिथे मी राहिले. आईसोबत मला राहता नाही आलं जास्त.
हम्म.
पण बालपण माझं छान होतं. मी त्याला कधी नावं ठेवत नाही, कारण आई माझ्यासोबत होती. जरी ती मला भेटत नसली तरी एक दोन तीन महिन्यांनी एकदा ती हॉस्टेलला यायची, मला भेटायची. पण मला ते आता कळतंय की त्यावेळेला जर ती अमरावती जिल्ह्यात तिचं काम चालू होतं तेव्हा, म्हणजे जर ती नगरपर्यंत आली असेल किंवा औरंगाबादपर्यंत आली असेल तर मग तिला पुण्यापर्यंत येता यायचं.
हम्म.
कारण तिच्याकडे तेव्हा चिखलदरा ते पुणे एवढे तिकिटाचे पैसे नसायचे. म्हणजे जर तिला त्या पद्धतीने तिचे कार्यक्रम लागत असतील तर त्या त्या दरम्यान ती मला भेटायला येत असणार, हरकत नाही. पण जेव्हा म्हणून शक्य आहे तेव्हा तेव्हा ती मला भेटली. आणि एकदा मी तिला प्रश्न विचारला होता की तुला माझी कधी आठवण नाही यायची आई? तेव्हा आई मला म्हणाली होती की काय सांगू ममता, तुझी आठवण आली की फक्त पाना फुटायचा बाकी असायचा. मी काय तक्रार करणार होते?
वय केव्हा होते ते, वय केवढं होतं तेव्हा?
मी हे मी मुलगी झाल्यानंतर विचारलं होतं, म्हणजे मला मुलगी झाल्यानंतर की तुला कधी माझी आठवण नाही यायची आई?
अच्छा. हम्म.
तेव्हा ती म्हणाली होती की मला फक्त पाना फुटायचा बाकी असायचा ममता. काय तक्रार करणार होते मी आणि काय रागवणार होते तिच्यावर? शक्यच नाही.
मग जेव्हा अं, अशी जाणीव झाली की हो आपण इथे राहतोय, आपण हॉस्टेलला राहतोय, या गावाहून त्या गावाला कधी कुठे, आणि आपली आई खूप काहीतरी वेगळं काम करतेय, हे कारण कसं होतं की समाजामध्ये आपण जेव्हा वावरतो तेव्हा एक प्रस्थापित कुटुंब पद्धती जी आहे आपली ती आपण बघतो आणि ते सगळं. तर पहिली जाणीव केव्हा झाली की अरे आपली आई खूप काहीतरी वेगळं करतेय आणि हे या सगळ्या बायकांपेक्षा वेगळं आहे, किंवा ह्या सगळ्या बाकीच्या ज्या मुली आहेत की ज्या अगदी एक सुरक्षित कौटुंबिक चौकोनी कुटुंबात राहतात त्यापेक्षा वेगळं आहे, अशी जाणीव कधी झाली?
मला ही जाणीव जेव्हा मी सेवासदनला आले तेव्हा झाली.
बर. वय?
माझं वय असेल तेव्हा सहा आणि पाच अकरा अकरा बारा बारा वर्षाचे तेव्हा झाले.
हम्म हम्म हम्म.
कारण मला तोपर्यंत माहीत नव्हतं की एक कुटुंब म्हणजे आई वडील, त्यांची मुलं, आजी आजोबा असं काही असतं.
हम्म.
तोपर्यंत मला त्याची जाणीव नव्हती. आणि मला असं वाटायचं की घरोघरी ह्याच पद्धतीचं काम होत होत असणार आहे. कारण मी जेव्हा सुट्टीला जायचे, मी जेव्हा चिखलदऱ्याला जायचे तेव्हा आमच्या घरामध्ये आई सगळ्यात मोठी असायची आणि संख्या कमी जास्त दिसायची मला.
हम्म.
या वेळेला कुणीतरी कमी झाले, या वेळेला कुणीतरी वाढले, दोन वाढले, एक कमी झाले. एक गंमत सांगते, मला माझ्या एका मैत्रिणीच्या आईने विचारलं होतं की तुला भाऊ किती?
हम्म.
मैत्रिणीची आई आले, मग तू कुठ कुठल्या, तुझं गाव कुठलं, मग तुला किती भाऊ बहीण आहेत, असा एक प्रश्न.
बरोबर बरोबर. हम्म.
तर मी बोटावर मोजायला सुरुवात केली होती लहान असतानाची गोष्ट.
हम्म. बरोबर. हां हां.
आणि ती बाई म्हणजे ती मैत्रिणीची अशी अवाक झाली होती की असं बोटावर मोजून कोण सांगतं की मला भाऊ किती आहेत, म्हणजे पाच सहा सात आठ नऊ असं मी मोजणं सुरू केलं होतं.
हम्म.
आणि माझ्या चेहऱ्यावर तेव्हा कदाचित असे भाव असतील की हे कमी जास्त म्हणून होऊ शकतात.
होऊ शकतं. बरोबर.
<laughs> त्यामुळे हळूहळू मला बाकीचे कुटुंब आणि माझी फॅमिली, माझं कुटुंब, माझ्या आईचं कुटुंब हा फरक हळूहळू कळायला लागला. आणि माझ्या मैत्रिणी ज्या माझ्या अजूनही क्लोज आहेत त्या रडायच्या.
हम्म.
माझी आई जेव्हा एक एक किस्से सांगायचे ना तेव्हा त्या अशा घळा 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 रडायच्या.
हम्म.
आणि आई तेव्हा कुणाच्या तरी लग्नाची तयारीसाठी काहीतरी सामान घेऊन आलेली असायची, दोन वाट्या, पाच मणी, नवरीची साडी, नवरदेवाचे कपडे आणि काय पायातली जोडवी, आणि ती बाई जग आंधळी आहे, बहीण विधवा आहे, मुलगा अपंग आहे, त्याचं लग्न आहे, आता मी हे घेऊन चालली आहे, असे काय काय क्वेश्चन मैत्रिणी अशा घळाघळा रडायच्या.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मला कळायचंच नाही की यात काय आहे, तर मी लहानपणापासून बघते, मला हे काही नवीन नाहीये.
पाहते. हां. हम्म.
पण मग जशी जाणीव होत गेली प्रत्येक गोष्टीची, आता तर असं वाटतं की अजून खूप सारी आई शिल्लक आहे की जी आपल्याला माहीत नाही.
हम्म. हम्म. खरंय.
कारण आता सुद्धा लोक संस्थेमध्ये येतात, समोर बसतात, ढसाढसा रडतात आणि माईंचं त्यांच्या लाईफमधलं काय योगदान आहे ते सांगतात.
हम्म. हम्म.
आणि मी नुसतीच बघत राहते. मला असं वाटतं की अजून किती आई शिल्लक आहे जी मला अजून माहीतच नाहीये.
खरंय. मग शिक्षण, तो प्रवास आणि मग असा जो सुरू झाला, तर माईने इतके जावई, म्हणजे त्या असं नेहमी सांगायचे मला की अगं जावयांची संख्या किती झाली कळली का प्रतिभा?
दोनशे ऐंशी जावई, <laughs> दोनशे ऐंशी जावई.
असं असं सांगायच्या की जावयाची जावई, इतक्या सुना, इतक्या जावई, इतकी नातवंड, म्हणजे असं विशाल, म्हणजे सगळं ते अद्भुत अचंबित करणारं असं.
येस येस येस, विशालच होतं, सगळंच विशाल दिसत.
हा. मग तुमचं लग्न कसं झालं, ते कसं ठरलं, कोण कसं भेटलं?
आ माझं लव्ह मॅरेज.
बर.
मी माझं लव्ह मॅरेज आहे आणि माझं लग्न मीच ठरवलं.
हम्म.
आईला माहिती होतं मात्र सगळं.
हम्म.
त्यामुळे लग्न झालं, नंतर मुलगी झाली.
हम्म.
आता ती एम बी ए करते.
लग्न कुठे झालं, कसं झालं?
लग्न माझं चिखलदरा, हां, अमरावती जिल्ह्यामध्ये, तिथेच लग्न झालं.
बर. हम्म.
त्यानंतर संस्थेशी संस्थेपासून मी वेगळी होऊच शकत नव्हते, त्यामुळे मी परत संस्थेला जॉईन झाले, परत काम करायला लागले.
हम्म.
आणि आई असताना कधी मला ना समोर नाही यावं लागलं, कारण मी आपलं डॉक्युमेंटेशन, मुलं सांभाळणं, मुलांचे शाळा आणि संस्थेचा जो काही कारभार आहे तोच बघत होते.
हम्म.
कारण आई कधी आईला उसंतच नव्हती. आईचे कार्यक्रम, आईची भाषणं, आईचा प्रवास इतका अखंड असायचा, त्यामुळे कुणीतरी तिथे राहून ते सगळं काम बघणं गरजेचं असायचं.
हम्म.
म्हणजे जसं कुंभारवनमध्ये दीपक दादा बघतो, जसं शिरूरमध्ये विनय बघतो, जसं चिखलदऱ्याला अरुण भाऊ बघतो, गोरक्षणचं मनीष बघतो, तशी सेम मी त्या पद्धतीने मांजरीचं काम बघत होते.
हो. हम्म. हम्म.
आणि आजही तेच आहे, फक्त आता सगळीकडे येऊन जाऊन असते, कुठे काय कमी जास्त आहे ते बघते. बाकी सगळे मिळून तर काम करतोच आहोत, ज्याला मी माई परिवार म्हणते आता.
खरंय, माई परिवारच येतो.
माई परिवार.
आणि पण मग तुमचं लग्न जेव्हा झालं तेव्हा त्याच्या आधीपासून संस्थेशी काम सुरू झालेलं होतं.
हो हो हो.
कितव्या वर्षी संस्थेशी जोडले गेले आणि काम सुरू केलं?
मी शहाण्णव शहाण्णव म्हणजे शहाण्णवला मी M S W pass out झाले.
हा.
माझं ग्रॅज्युएशन झालं चौऱ्याण्णवला, मानसशास्त्रामध्ये माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं. नंतर मला पतंगराव कदम प्रतिष्ठाननी पूर्ण माझं पोस्ट ग्रॅज्युएशनचा खर्च त्यांनी केला.
हम्म हम्म.
त्यांनी त्यांच्या त्यांच्याकडून मी पोस्ट ग्रॅज्युएट झाले आणि नंतर शहाण्णवपासूनच ममता बालसदनसोबत काम करायला लागले. आमची जी दोन हजार एक दोन हजार दोनच्या दरम्यान आम्ही सन्मती बालनिकेतन सुरू केलं, जे हडपसरमध्ये सुरू झालं होतं.
हम्म हम्म. बरोबर.
आणि दोन हजार अकरामध्ये आपण मांजरीला शिफ्ट झालो, कारण तोपर्यंत रेंटलनी फ्लॅट घेऊनच आपली संस्था सुरू होती.
होय होय.
पण जे जी जागा आईने मांजरीमध्ये दोन हजार एकला घेतलेली, त्याचं बांधकाम आणि दोन हजार आठला सुरू केलं आणि दोन हजार अकराला ते बांधकाम संपलं आणि तिथे मग आपण मांजरीचं सन्मती बालनिकेतन शिफ्ट केलं आणि तिथून पुढे माझं तिथे काम बघणं सुरू झालं.
हम्म. पण मग तेव्हा जोडीदाराला सांगितलं होतं की किंवा त्यांना जाणीवच होती की मी नाही की हो बाबा हे पुढे हे कुटुंब माझं कुटुंब असणार आहे पुढे, असं झालं का?
माहिती आहे सगळं. नाही नाही नाही, येस येस येस, सगळ्यांना सगळ्यांना जोडीदारच कशाला, सासरच्यापासून सगळ्यांना माहिती होतं की आई सगळ्यांना माहिती आहे. आई आईचं काम, माझी असलेली जबाबदारी, मला पुढे लागत करावं लागणारं काम हे सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे तो विषयच नाही.
हो बरोबर. मग जेव्हा आईची कहाणी पहिल्यांदा ऐकायला मिळाली, कारण अख्ख्या महाराष्ट्राला ती हेलावून सोडणारीच होती, पहिल्यांदा जेव्हा कळली आणि त्यातले ते दुःखाचे कंगोरे, संघर्षाचे कंगोरे ह्याची जाणीव जेव्हा झाली तेव्हा काय?
मला एक प्रसंग सांगायचा आहे त्यातला, मला एक प्रसंग सांगायचा आहे.
होय होय. हम्म.
आम्ही तेव्हा ना, मी तेव्हा सातवी आठवीला असेल आणि संत गाडगेबाबा धर्मशाळा सोमवारपेठ, कधीतरी आई यायची आणि मला एक दोन दिवसांसाठी तिथे घेऊन जायची शनिवार रविवार.
होय होय.
तेव्हा दीपकदादा पण होता सोबत.
हम्म.
आणि आई तेव्हा लिहित होती तिचं आत्मचरित्र मी वनवासी.
हम्म. हम्म.
आणि सेम मला ती सवय आहे, कुठलाही कागद दिसला की ओढ आणि त्या कागदावर काय लिहिलंय ते बघ.
हम्म.
आईला ही फार सवय होती.
हम्म.
म्हणजे एखादं पुडकं जरी सोबत समोर असेल तर ती पुडक्यात काय आहे ते बाजूला काढून ठेवायची, पण त्या कागदावर काय लिहिलंय ते आधी वाचायची.
हम्म.
तर माझ्या उशीखाली काही फुलस्केपचे पेजेस होते आणि जसा डोळा उघडला उठून बसले आणि ते कागद समोर काढले आणि मी वाचायला लागले. तर त्यात तो जो सतीचा प्रसंग आहे तो ते प्रकरण होतं ते म्हणजे ते त्या वेडसर सतीच्या आईने आईला न्हाऊ मुकू न्हाऊ माकू घालणं, कुलूप लावून निघून जाणं, नंतर तिचं निघून जाणं आणि ज्या पद्धतीने तेव्हा आईला तिथनं ओढून काढलं, बाहेर काढलं आणि ही आता तिच्या घरावर हक्क सांगेल किंवा ते सगळं वाचताना नंतर मला अचानक लक्षात आलं की ही हे ही जिला ओढून काढलं जाते ती माझी आई आहे, जे तिने जवळ घेतलंय ती मी आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि मला फुटून रडायला आलं. मला तेव्हा पहिल्यांदा कळालं की हे हे आपलं आयुष्य आहे म्हणून.
हम्म.
आणि रडायला लागल्यानंतर आई अशी आली कुठून तरी आणि माझ्या हातातले कागद तिने असे अलगद काढून घेतले, अगदी अलगद.
हम्म. हम्म.
आणि मला म्हटली घडून गेलंय ममता ते, त्याच्यावर काय रडायचं.
हम्म.
म्हणजे मला आता तिची तिचं मानसशास्त्र कळतं की ते जर कागद तिने हिसकावून घेतले असते आणि म्हटले असते काय गरज आहे तुला हे वाचायची, कोणी सांगितलं वाचायला, असं जर काही ती बोलली असती तर कदाचित तोही एक वरखडा उमटला गेला असता.
हम्म. हम्म.
पण ज्या नजाकतीने तिने तो प्रसंग हाताळला आणि जे घडून गेले त्यावर काय रडायचंय असं जे तिचं वाक्य होतं त्या क्षणी बोललं गेलेलं, मला ते कायमस्वरूपी लक्षात राहिलं.
हम्म.
मग नंतर तर सगळी प्रकरणं वाचून काढली. मग मूवी आला, आनंद महादेवनजींनी जेव्हा तो मूवी डिरेक्ट केला आणि कोथरूडला आम्ही त्याचं स्क्रीनिंग केलं होतं.
होय. हम्म.
मी आनंदजींना जाऊन तेव्हा मिठी मारली होती, त्यांच्या जवळ गेले होते आणि खूप रडले होते.
हम्म.
आणि मी त्यांना बोललेले तेव्हा की आनंदजी thank you so much, त्या सगळ्या प्रवासामध्ये मी माझ्या आईच्या सोबत होते हे मला माहीत होतं, पण तो प्रवास असा होता हे तुम्ही दाखवलं मला, मी ते व्हिज्युअलाइज करू शकत नव्हते, तुमचे खूप आभार, हे मी तिथे बोलले होते त्यांना.
हम्म. तुम्ही दाखवलं. हम्म. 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 खूपदा असं होतं बरं का की ती जाणीव होते. म्हणजे मला एक ओघाने आलं म्हणून फक्त सांगायचं की तुम्ही ते म्हणाल ते रिलेट मी कसं करू शकते की सव्वीस अकराचा हल्ला मी ग्राउंड झिरोवरनं कव्हर केला, तिथे सगळं ते जवळून अनुभवलं. तेव्हा माहित नाही की संवेदना काय झाल्या होत्या किंवा काही असं म्हणजे बोथट झाल्या होत्या म्हणा किंवा काय म्हणा. चित्रपट जेव्हा पाहिला तो तेव्हा ते सगळं पुन्हा डोळ्यासमोर उभं राहिलं आणि तेव्हा जे आतून हलून रडायला आलं ते वेगळं होतं.
हा समजू शकते, अगदी समजू शकते.
म्हणजे मी अगदी ते रिलेट करू शकते म्हणून की तो प्रसंग आणि तो हे गड.
येस,
मग यामध्ये क- तुम्ही एम एस डब्ल्यू केलं.
या.
आईनी ह्यातलं काही शिक्षण असं ज्याला औपचारिक म्हणायचं ते घेतलेलं नव्हतं.
<laughs> माईंचं माईंचं शिक्षण म्हणजे माई सांगायच्या की हाफ टाइम marathi चौथी पास.
आणि होय. हम्म. बरोबर.
म्हणजे अर्धा वेळ गायींच्या मागे गेली, अर्धा वेळ शाळेत बसली, अर्धा वेळ शाळेत आली म्हणून गुरुजींनी मारलं आणि शाळेत गेल्यावर म्हशी शेतात शिरल्या म्हणून त्या शेतकऱ्यांनी मारलं.
हम्म. हम्म. हम्म.
असा डबल मार खात ती marathi चौथी हाफ टाइम शिकली. पण तिच्या आयुष्याच्या शाळेत ती जे शिकली ना, त्या शिक्षणाला तोडच नव्हती.
हम्म. तोड नाही, खरंय.
तिच्या अनुभवातनं, तिच्या जगण्यातनं ती जी शिकली आणि तिने जे समोर ठेवलं आमच्या, त्याला तोड नाही.
हम्म.
ते कुठल्याही विद्यापीठात नाही शिकवलं जाणार. माझी आईच विद्यापीठ होती, मी तर म्हणते.
खरंय.
सगळे विषय तिथे शिकवले गेले शिकवले गेले.
सगळे विषय शिकवले गेले.
माझी आई विद्यापीठ होती.
मग अं, वडिलांशी कटुता वडिलांबद्दल कधी आली आणि पहिला प्रसंग वडिलांच्या भेटीचा आठवतो का? कधी झाली भेट?
हो. मला वाटतं मी बारावीला असताना आईवर तेव्हा एक हमला झाला होता.
हम्म.
बरंच पेपरमध्ये कात्रणं वगैरे आली होती तेव्हा. आणि तेव्हा एका रात्री अचानक माझे वडील, माझे मामा आणि माझ्या आईचे मामा असे कोणीतरी तीन लोक आमच्या घरी आलेले.
हम्म. हम्म.
आणि आई अचानक आली, मला म्हटली, उठ उठ ममता, तुझे वडील आलेत.
बर.
मला पहिल्यांदा असं काहीतरी कानावर पडलं की उठ उठ ममता, तुझे वडील आलेत. बारावी म्हणजे अठरा सतरा अठरा तर वय माझं निश्चित असणार तेव्हा.
हो.
आणि मी बाहेर आले तर तीन जण मला दिसतात. मला कुठे माहिती यातले वडील कुठे आहेत.
ह्यातले वडील कुठले?
मला त्यांचा कधी मी फोटो पाहिला नाही, ज्यांचा कधी मी आवाज ऐकला नाही, ज्यांचा स्पर्श मला माहीत नाही.
हम्म. हम्म.
आणि मग आईला लक्षात आलं की माझा गोंधळ उडालाय. मग तिने सांगितलं की हे तुझे वडील आहेत, हे तुझे मामा आहेत आणि ते माझे मामा आहेत. मी जाऊन पाया पडले. पण खरं सांगते, असं काही असं आतून आलं नाही माझ्या, नाही आलं.
बरोबर आहे.
कारण माझी कुठली जोडलीच गेली नाही आणि आउटलाईनच तयार नव्हती माझी कुठली की त्या आउटलाईनमध्ये मी त्या व्यक्तीला बसवावं असं काही नव्हतंच.
कारण ती नाळ कधी जोडलीच गेली नव्हती ना. हम्म. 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 हम्म.
नंतर अनेक वेळा गाठीभेटी झाल्या आमच्या. नंतर ते पुण्यालाही आले होते, त्यांची पुण्याला ट्रीटमेंट केली.
हो. हम्म.
नंतर ते चिखलदराच्या आश्रमात राहिले, ते वर्ध्याच्या आश्रमात राहिले आणि चिखलदराला असतानाच ते गेले.
हम्म. हो.
म्हणजे माझे वडील.
मला <coughs> मला आठवतं त्यावेळी माईंची माझी भेट झाली होती आणि त्या
सतरा अठराची गोष्ट असेल ती. अगदी
त्या मला म्हणजे म्हणाल्या की तो ते आले तर मी सांगितलं लेकरू म्हणून येणार असेल तर, म्हणजे मला अजूनही अंगावर काटा येतो त्या प्रसंगाचा.
अगदी अगदी अंगावर काटा येतो. अगदी अगदी.
मग त्यानंतर
माझं मूल बनून या, मला आता बायको बनता येणार नाही, मला पत्नी बनता येणार नाही, हे त्यांनी सांगितलं होतं त्यांना. अगदी सांगितलं होतं.
आणि मग अचानक असं झालं की माई गेल्या, माणूस आहे तो आपलं कार्य सोडून जातो आणि मग ते कार्य अचानक जेव्हा संपूर्ण खांद्यावर, म्हणजे माई असणं आणि आपण काम करणं मदत म्हणून ही गोष्ट वेगळी, तेव्हा तुम्ही कितीही नव्वद टक्के समजा सांभाळत असाल असं गृहीत धरू तरी सुद्धा एक प्रमुख त्यातला जो कणा आहे, प्रमुख त्याचा आत्मा आहे, तो माई होती.
येस,
आणि मग ते सगळं अंगावर जेव्हा येऊन पडलं तेव्हा मग कसं, कारण तसं त्या सगळ्या वास्तूंशी संबंध होता, सगळे होतं, पण एक वेगळी जाणीव आतून आली असेल, ती काय होती?
अगदी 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 अगदी. म्हणजे आईचं जाणं हे अपेक्षितच नव्हतं.
हम्म.
आई जाऊ शकते, आई जाईल हे आमच्या कुणाच्याही भावविश्वात, मनात, डोक्यात कुठेच नव्हतं आणि ती सडन गेली. म्हणजे काही वेळ तर खरंच वाटत नव्हतं की मी दिवसभर हॉस्पिटलमध्ये तिच्याजवळ बसून, आता ती साडेपाच वाजता फुफ्फुसात पाणी झालं होतं, ते काढायचं आहे आणि ती बाहेर येणार आहे, मग आपण चहा घेऊ, इतकी आमची बोलणी झाली आणि तिकडच्या तिकडे कशी काय निघून गेली.
हम्म.
मी तर ह्या गेटला बसूनच आहे दाराच्या बाहेर.
बरोबर.
म्हणजे हे मला तेव्हा खात होतं, गेली कशी.
हम्म.
बारा तास तर रडायलाच आलं नाही, विश्वासच बसत नव्हता.
हम्म.
पण जेव्हा मांजरीला गेले आणि सगळ्या चॅनलच्या गाड्या आता गल्लीमध्ये लागलेल्या, गेट उघडलं, रेड कार्पेट अंथरलेलं होतं आतमध्ये, आईचा फोटो, सगळे उभे होते आणि त्या बिल्डिंगकडे बघितलं सन्मतीच्या, अख्खी बिल्डिंग आता अंगावर कोसळते की काय, आणि देव गेला निघून माझ्या मंदिरातला.
होय, होय. हम्म. हम्म.
हे हे जे फिलिंग तेव्हा आलं होतं ते मला कधीच विसरता येत नाही.
हम्म.
पण तिचं रक्त आहे अंगामध्ये, तिचं दूध आहे अंगामध्ये, कुठल्या कुठल्या परिस्थितीमधून ती गेली आहे, काय काय तिने सोसलं असेल, तेवढं तर सोसावं लागलं नाही.
हम्म. हम्म.
आणि मग मला आई गेली असं म्हणता येत नाही, आई आहे असं धरून चालते मी.
हो.
देहाने नाही आहे ती सोबत, पण तिचं असणं जाणवतं, ती सुचवत राहते.
हम्म. हम्म.
कदाचित आज तुम्ही आणि मी भेटावं हे तिच्या मनातली इच्छा असेल, सांगता येत नाही मला.
शक्यता आहे, शक्यता आहे.
मी खूप साऱ्या गोष्टी पाळते की मुळात कुठलीच गोष्ट विनाकारण घडत नाही, प्रत्येक गोष्टी मागे कार्यकारण भाव असतो.
हम्म.
आणि आई बोटाला धरून चालवते आहे, आई सुचवते आहे, यावर माझी नितांत श्रद्धा आहे. त्यामुळे मग तू आहेस ना, मग चल माझ्या हातून आता हे काम करवून घे. म्हणजे कधी कधी मी आताही वैतागते, कधी कधी सुचत नाही काय, मग मी सरळ म्हणते, बाई बघ आता पुढे काय करायचंय ते तूच सांग, आणि मार्ग निघतो.
हम्म.
मग असं वाटतं की नाही आहे आहे आपलं बोलणं तिच्यापर्यंत पोहोचतंय, तिने दाखवलेला रस्ता आपल्यापर्यंत पोहोचतोय, म्हणजे आई आहे. पण सुरुवातीला खूप जड गेलं.
हम्म.
ती नाही, तिच्या पदराचा वास नाही, तिच्या हातांचा स्पर्श नाही, तिचा आवाज नाही, तिचं जवळ घेणं नाही, हे सगळं खूप सुरुवातीला कळत नव्हतं काही.
हम्म. हम्म. हम्म.
ते तर मी अजूनही मिस करते. पण आता काही गोष्टींवर तुम्हाला कॉम्प्रोमाइज करावंच लागतं.
बरोबर.
तसं ते एक कॉम्प्रोमाइज केलं की आई देहानी नाही, पण आई आई आपल्या सोबत आहे, विदेही आपल्या सोबत आहे ती आणि आहे.
हम्म. हम्म. बरोबर. आणि आता मग संस्थेचा पसारा आता कितपत आहे, कसा आहे, किती मुलं, किती मुली?
हा
आता तुमची नातवंड म्हणजे जावईन लेकी तुमच्या येऊ घातलेली असू ना असं.
नाही नाही, मला मला बरेच जण चुकून असे बोलता बोलता माई म्हणून जातात. खरं तर माई एकच आहेत, मी ताई आहे, मी कायम सांगते की मी ताई आहे. पण बरेच जण बोलताना पटकन माई, फोनवर सुद्धा होतं की बोला माई, सांगा माई म्हणतात.
हम्म.
पण असं वाटतं नाही, माई एकच होती, आपण ताई म्हणूनच बरे आहोत. आणि काम सुरू आहे, त्याच पद्धतीने सुरू आहे, तशाच जोमाने काम करतोय. तेच प्रिन्सिपल तीच तत्व, तेच संस्कार माईंचे, काही बदललं नाही, काहीच बदललं नाही.
हम्म.
म्हणजे सासवडची संस्था घ्या, मांजरीची संस्था, शिरूरची संस्था, चिखलदरा, वर्धा, सेम ते चालू आहे. उलट मुलांची संख्या वाढली आहे, मुलींची संख्या वाढली आहे आता.
हम्म.
आणि त्याच पद्धतीने काम करतोय. सुरुवातीला जरा जाणवलं की लोकांचं आपल्यापर्यंत येणं आता थांबलंय किंवा असंही तेव्हा ऐकू आलं की माईंच्या संस्था अजून सुरू आहेत, बंद नाही पडल्या.
हम्म. हम्म. हम्म.
का बंद पडतील, कशा बंद पडतील?
हम्म.
एक अख्खं आयुष्य जिथं खर्च झालंय ते कसं बंद होईल? म्हटलं नाही, ह्या प्रश्न उत्तरात अडकायचं नाही. आपण आता लोकांपर्यंत पोचायचं आणि आपण काम करत राहायचं. आता आपले शब्द नाही, आपलं काम बोलेल आणि काम सुरू आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे आई गेली तेव्हा मुलांचा आकडा दोनशे पंधरा दोनशे वीस काहीतरी होता, आता तो दोनशे नव्वदच्या घरात आहे.
हो. हम्म.
पुढच्या वर्षी कदाचित तीनशेहून जास्त तो आकडा जाईल. काम करतोय.
मग अडचणी कुठल्या कुठल्या येतात? कारण एवढा सगळा खेळ चालवणं साधी गोष्ट नाही. म्हणजे स्वतःचं कुटुंब चालवणं सुद्धा अतिशय जड जातं आताच्या सगळ्या या परिस्थितीमध्ये. कसं आहे?
आता खरं सांगते, आई गेल्यानंतर खूप हक्काच्या जागा ज्या वाटल्या होत्या की त्या आपल्या आहेत म्हणून, तो परकेपणा पण आम्ही अनुभवला.
हम्म.
मी काही उल्लेख करणार नाही, पण जे ध्यानीमनी नव्हतं अशी लोक येऊन भेटली.
हम्म. बरोबर. हम्म.
म्हणजे विलू पुनावाला फाउंडेशन, ज्यांनी ममता बालसदनचं बांधकाम करून दिलं, माझ्या इथे रिनोव्हेशन करून दिलं, एक ठराविक रक्कम त्यांनी डोनेशन म्हणून सुरू केली.
बरोबर. हम्म. हम्म.
K T F L group, जसे रवी नगरकर सर आहेत, दर महिना आपल्या चारही संस्थांमधनं जिथं मुलं आहेत त्यांचं धान्य पोहोचतं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे गहू, तांदूळ, तेल, रवा, बेसन ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं येतात.
हम्म. हम्म.
म्हणजे माझा जवळजवळ चाळीस टक्क्यापर्यंतचा ना असा एक मला श्वास घ्यायला, उसण घ्यायला एक मी घेऊ शकते.
हम्म.
बाकी जी धावपळ आहे ती साठ टक्क्यांसाठी आहे आणि ते आम्ही धावतो. आणि मी असं कधीही म्हणणार नाही की मी एकटी काम करते आहे आणि मी एकटी डोलार नाही.
हम्म. हम्म.
हा जगन्नाथाचा रथ आहे, याला सगळ्यांचे हात लागतायत. मग तो आमचा दीपकदादा असू देत, विनय असू देत, अरुण भाऊ असू देत, मनीष असू दे, किंवा संपूर्ण समाज जो आता हळूहळू जोडला जातोय, आमच्यापर्यंत येतोय, आम्हाला आशीर्वाद देतोय, काय हवंय म्हणून विचारतोय, त्या सगळ्यांची मी ऋणी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मला निगेटिव्हिटी आवडत नाही. मला काय नाहीये यापेक्षा काय आहे ही गोष्ट मला जास्त मोटिवेट करते.
हम्म.
त्यामुळे जे आहेत सोबत तर ते सुद्धा समाधानी आहेत, ते येऊन आमचं काम बघतात आणि माउथ टू माउथ पब्लिसिटी सुरू आहे. मी लोकांपर्यंत जाते आहे. त्यामुळे एक दिवस हे काम खूप पुढे जाणार आहे, कारण पल्ला खूप मोठा आहे आणि तो गाठायचा आहे.
मग तुलना होतच असते, म्हणजे नाही म्हटलं तरीही तुलना होते आणि मग त्याचं एक दडपण येतं मनावर कधीतरी येतं ना.
अगदी अगदी येतं खूप दडपण आहे.
मग त्यावेळी कसं म्हणजे आतून संघर्ष स्वतःशी कधी कधी होतो, तो काय असतो?
काय होतं की माईंची कन्या म्हणून एक दडपण येतं किंवा माईंकडनं ज्या अपेक्षा केल्या त्या ताईंकडनं कराव्या का असाही प्रश्न येतो.
हम्म.
मला असं वाटतं की का करू नये.
हम्म.
जर माझे जीन्स सेम आहेत, तिच्या पोटी जन्म घेतलाय, माझ्याकडून नाही तर कुणाकडनं लोकांनी अपेक्षा करायच्या, आणि मी नाही तर मग त्या कुणी अपेक्षा पूर्ण करायच्या.
हम्म.
एक्झॅक्टली करायलाच हव्यात आणि मी त्या अपेक्षा पूर्ण करायलाच हव्यात, लोकांच्या अपेक्षा. माझं एमच ते आहे, माझं ध्येयच ते आहे आता, बाकी दुसरं काही नाही आहे लाईफमध्ये.
हम्म. मग कुठली व्यक्ती, कुठलं पुस्तक किंवा कविता काय हे असतं की जेव्हा अगदी लो वाटतं? कारण आपण एवढा सगळा गाडा चालवायचा तर कधी ना कधी प्रसंग येतात, कदाचित तुम्हाला जास्त सातत्याने येत असतील की आता पुढे कसं बुवा, असा कधीतरी मनात येऊ शकतो. त्यावेळी काय असतं ज्याच्यामध्ये मिळते आश्वस्त होता की हो काही नाही, हे आहे?
मी लिहिते,
बर. <laughs>
मी गझल लिहिते, पुरस्कार घेतलेत,
हम्म. हम्म.
गझल सादर करते, कविता लिहिते आणि जे जे मनात आहे ते कुठल्या ना कुठल्या पद्धतीने व्यक्त होत राहते.
हम्म. हम्म.
म्हणजे बाहेर आपला शोध घेण्यापेक्षा स्वतःच्या आत आपला शोध आधी आपण घेतला पाहिजे.
हम्म.
आपली उत्तरं आपल्या आत असतात आणि प्रश्न आहे म्हणजे उत्तरही असतं.
हम्म. हम्म.
उत्तर आहे म्हणून प्रश्न निर्माण झालाय, त्या उत्तरापर्यंत पोचायचंय. त्यामुळे जितकं तुम्ही स्वतःच्या आत डोकावता मग काही ना काही लिहिलं जातं. तो माझा ब्रेक असतो दोन याच्यामधला, पण निघतो रस्ता.
हम्म. हम्म.
आणि काय नाही.
मग गझल किंवा क- कविता एखादी आमच्या दर्शकांसाठी?
अरे नक्की <laughs> नक्की नक्की.
<laughs>
आई गेल्यानंतर एक मी लिहिली होती, ती चालेल सादर केलेली?
हम्म. हो. हम्म.
ती आईसाठी. खरं आई असताना मला आईवर जास्त लिहिता आलं नाही, पण आता प्रयत्न करणार आहे की आईसाठी लिहिता यावं.
हम्म. हम्म.
बघा तुम्हाला आवडतीये का, की काय काय समजावून घेऊ तुम्हीच घ्या समजून मला, काय काय समजावून घेऊ तुम्हीच घ्या समजून मला, एका दिवसासाठी माझी आई द्या आणून मला, एका दिवसासाठी माझी आई द्या आणून मला, तीच ऊन होऊन बिलगते तीच सावली पांघरते, तीच ऊन होऊन बिलगते तीच सावली पांघरते, तीच हताशा रोज भेटते पाऊस पाण्यातून मला, तीच हताशा रोज भेटते पाऊस पाण्यातून मला, जशीच्या तशी आठवते, जशीच्या तशी आठवते, पण असे वाटते कधी कधी झलक जराशी तुझी दिसावी आता माझ्यातून मला, झलक जराशी तुझी दिसावी आता माझ्यातून मला, काय काय समजावून घेऊ तुम्हीच घ्या समजून मला, एका दिवसासाठी माझी आई द्या आणून मला.
आह. क्या क्या बात है, क्या बात है.
म्हणजे खरं या इथे निशब्द व्हायला होतं अशी परिस्थिती आहे. अं, मी तुम्हाला सांगेन की तुम्ही सिंधुताईंवर भरभरून प्रेम केलं, त्यांचे आश्रम बघितलेत, त्यांचा संघर्ष बघितला. ममताताई ते सगळं पुढे घेऊन जात आहेत आणि आग्रह राहील दर्शकांना की एकदा तरी त्यांच्या संस्थेला भेट द्या. मी बऱ्याचदा गेले, एकदा तरी त्या संस्थेला भेट द्या. तिथली तिथली जी ते चैतन्य आहे आणि आयुष्यात जगण्याची उमेद जर कधी संपली तर तिथे जाऊन बघा, तुम्हाला जगण्याची नवी उमेद कदाचित मिळेल. आणि समाजामध्ये ना अशी माणसं आहेत म्हणून समाज सुरू आहे असं वाटतं.
अगदी अगदी अगदी.
कसं बघता, शेवट कसा व्हावा असं वाटतं? म्हणजे हा प्रश्न थोडासा आहे, पण प्रत्येक जण आपलं योजत असतो काहीतरी की नाही मला आयुष्यात हे अंतिम ध्येय गाठायचंय आणि हे असं हे ते तो शेवटचा कॉल यायच्या आधी मला हे करायचं.
येस येस. माझी आई म्हणायची की मला प्रत्येक अनाथापर्यंत पोचायचं आहे. माझंही दुसरं काही म्हणणं नाही आहे. मी जोवर आहे तोवर हेच काम, बाकी काही नाही.
समाजात जोपर्यंत अशी माणसं आहेत तोपर्यंत कोणीही अनाथ नाही असू शकत, कारण कोणी ना कोणीतरी मायेची फुंकर, मायेची पाखर घालायला येतोच. महिला दिनाला च्या निमित्ताने याच्यापेक्षा मोठा संदेश तो काय असू शकतो. दर्शक हो, तुमच्या प्रतिक्रिया कळवा, संस्थेला जमेल तेवढी मदत करा, भेट अवश्य द्या, कारण तिथे तुम्हाला जगण्याचा एक नवा आयाम मिळेल, नवी दिशा मिळेल. तुर्तास मी ममताताईंसह आपली रजा घेते. धन्यवाद.